मुखे कृष्ण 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 बोलूया हो. मुखे कृष्ण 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 बोलूया हो. जय जय दत्त अवधूता, पतित पावना त्रिसुता. जय जय दत्ता अवधूता, पतित पावन त्रिसुता. जय श्री दत्ता अवधूता, पतित पावन त्रिसुता. पतित पावन त्रिसुता, पतित पावन त्रिसुता, पतित पावन त्रिसुता. जय श्री दत्ता अवधूता, पतित पावन त्रिसुता. पांचाळेश्वर गौतमी तटतीरी. पांचाळेश्वर गौतमी तटतीरी मध्यान्ह काळी प्रभू, नित्याने कर भोजने सुरपती, त्या तीर्थी संत. दंडवत हो, दंडवत नमस्कार हो. हो, पांचाळेश्वरी गौतमी तटतीरी मध्यान्ह काळी प्रभू, नित्याने करी भोजने सुरपती, त्यात्मतीर्थी भो. संध्याकाळ प्रवर्तता गत करी मातापुरी पौड हो. ऐसा खेळ करी सह्याद्री शिखरी श्री शिखरी अंतरी हो. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. इति गुह्यतमं शास्त्र मिदमुक्तं मयानघ यत्त्वाद् बुद्ध्वा बुद्धिमान स्यात् कृतकृतश्च भारत. श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला सांगतात, अर्जुना, इति हे शास्त्र गुह्य असं शास्त्र आहे. इति गुह्यतमं शास्त्र मीद मुक्तम मयानघ, हे अनघा, मी तुला हे सांगितलं आहे आणि हे ऐकून येतच बुद्धा बुद्धिमान स्यात् कृतकृतश्च भारत, माणूस हा कृतकृत्य होतो. 15वा अध्याय, 15वा अध्याय हा पुरुषोत्तम योग, योगो नाम अध्याय आहे, पुरुषोत्तम योग. तर हा अध्याय बघा, वाचण्याची पद्धत ही अध्याय. माणूस जन्मलं तरी बी हा अध्याय वाचतात लोक, माणूस मेलं तरी हा अध्याय वाचतात, घराच्या वास्तुशांतीला देखील हा अध्याय वाचतात आणि घर पाडायचं असलं तरी हा अध्याय वाचतात. असे ह्या अध्यायाचं महत्त्व आहे. तर फार म्हणजे 15वा अध्याय जो आहे त्याच्यात जीवाचं वर्णन आहे, परमेश्वराचं वर्णन आहे, संसाराचं वर्णन आहे. म्हणून हा अध्याय महत्त्वाचा आहे. आणि त्यामध्ये श्रीकृष्ण महाराजाला वेदानं पुरुषोत्तम असं नाव दिलेलं आहे, पुरुषोत्तम भगवान म्हणून मान्यता दिली आहे वेदानं. त्यामुळे ह्या अध्यायाला 15 गीतेमध्ये जास्त विशेष महत्त्व आहे. तर ते काय म्हणतात, अर्जुना ये इति गुहे तमम शास्त्र, हे गुह्य असं तम शास्त्र मी तुला सांगितलंय, मीद मुक्त मायानग, आणि हे येतात बुद्ध बुद्धिमान स्यात्, हे ऐकून माणूस बुद्धिमान होतो आणि कृतकृत्य होतो. तर काय सांगितलं मग ह्या 15व्या अध्यायात श्रीकृष्ण महाराजांना? तर ते म्हणले, अर्जुना, ऊर्ध्वमूल मदशाक मस्वस्थम प्राहुरेयम छंदांशी यस्य पर्णानी यस्तं वेद सवेदवित. हा जो प्रपंचाचा वृक्ष आहे त्याचं ऊर्ध्वमूळ आहे. ऊर्ध्व म्हणजे वर मूळ आहे आणि खाली त्याचा शेंडा आहे. ऊर्ध्वमूल मदशाखा आणि मदत शाखा येतात. ऊर्ध्वमूल मदत शाखा आणि ह्या वृक्षाला अश्वत्थ म्हणजे पिंपळाच्या झाडाची उपमा दिलेली आहे. ऊर्ध्वमूल मदशाख मस्वस्थम प्राहुरेम छंदांशी यस्य पर्णानी, याचे वेदाचे छंद हे याचे पानं आहेत.
छंदांशी यस्य पर्णानी यस्तं वेद सवेदवीत. आणि ह्या प्रपंचाला जो जाणतो तो वेदविद आहे, म्हणजे चार वेदाचा ज्ञानी आहे. एवढा प्रपंच दुस्तर आहे. प्रपंच कसा आहे? बहिणाबाई म्हणतात, हा संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताले चटके तवा मिळते भाकर. अरे संसार संसार लोटा कधी म्हणू नये, खोटा कधी म्हणू नये. अरे संसार संसार खोटा कधी म्हणू नये, राऊळाचे कळस आले लोटा कधी म्हणू नये. असं. आणि बहिणाबाई महत्त्वाचं एक त्याच्यामध्ये एक सांगतात, महत्त्वाचं ज्ञान सांगतात त्यांच्या कवितेमध्ये. ते म्हणतात अर्जुन हे ते म्हणतात की हा संसार संसार नको म्हणू रे भिलावा. संसार हा भिलावा म्हणू नको याला. भिलावा म्हणजे बिब्याचं झाड, ते अंगाला उतत आहे बरं. तसं संसार बी अंगाला उततो. याच्यामध्ये तीन ताप आहेत आपल्याला, म्हणजे कोणते? आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक, आधिभौतिक आणि असे तीन ताप आहेत. तर हे तीन ताप आपल्याला त्रास देतात आणि सुखदुःख चालूच राहतात ह्या संसारामध्ये. जीवाला सुखदुःख, आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक असे तीन ताप. आणि वरी आपण जोडलेले सुखदुःख ते आपल्याला त्रास देतच असतात. आणि म्हणून हा संसार जो आहे, पण हा संसार कोणासाठी रचला? हा संसार फक्त जीवासाठी रचलेला आहे. जीवाला मोक्ष देण्यासाठी ह्या संसाराची रचना परमेश्वरानं केलेली आहे. कारण अव्यक्तामध्ये जीवाला बी शरीर नसतंय आणि परमेश्वराला शरीर नाही. आणि अव्यक्तामध्ये जीव हा चैतन्य मायाच्या पलीकडे असतो, नाही, परमेश्वर हा चैतन्य मायाच्या पलीकडे असतो आणि जीव हा अव्यक्तामध्ये असतो. तर तिथं दोघांची भेट होणं शक्य नाही आणि परमेश्वर त्याला ज्ञान देणं शक्य नाही आणि उद्धारणाचा मार्ग सांगणं बी शक्य नाही. म्हणून प्रपंच हा जीवासाठी रचला आणि जीवासाठी रचला. आणि मग इथं जीव बी येतो प्रपंचात, परमेश्वर येतात आणि परमेश्वराला जीवाचा आणि परमेश्वराची गाठ होते. आणि एक मायापुरात लपलेला असतो आणि एक संसाराच्या देहामध्ये लपलेला असतो. तर असे हे दोघंजणं, तर मग ते परमेश्वर जीवाला ज्ञान सांगतो आणि त्या ज्ञानाप्रमाणे जीवानं चालणं गरजेचं आहे. आणि काही जीव चालतात, काही नाही चालत. आणि म्हणजे जीव चालतात ते मोक्षाला प्राप्त होतात आणि जे नाही चालत ते संसारामध्ये दुःख भोगत फिरतात. तर असा हा संसार आहे. तर हा संसार फक्त जीवासाठी रचलेला आहे. तर त्यामुळं जीवाच्या फायद्याचा आहे. ते बहिणाबाई म्हणतात की नको मिरवणे भिलावा, त्याला गोड भीम फुलं आणि मध्ये गोडांब्याचा ठेवा. त्याला त्या वृक्ष जरी उतत असला, आपल्याला संसार जरी उतत असला तर इथंच आपले परमेश्वर प्राप्ती आपल्याला इथंच होऊ शकते. तसं जो बिब्याचं झाड आहे ते झाड जरी उतत आहे आपल्याला, परंतु त्याला एक गोड लाल फुल येतं आहे आणि गोटे येतात, तर गोट्यामध्ये गोडांब्याचा ठेवा असतो. तसा प्रपंचामध्ये परमेश्वर प्राप्तीचा ठेवा आहे. त्यामुळं संसाराला भिलावा म्हणू नये, संसाराला म्हणजे वाईट म्हणू नये. पण आता संसार वाईट तर आहेच, परंतु ह्या संसारामध्ये राहून आपण परमेश्वराची प्राप्ती करून घेऊ शकतो. आपण ह्या लक्ष 84च्या येण्याच्या दुःखातून आपण सुटून जाऊ शकतो. म्हणून हा संसार आपल्यासाठी भला आहे, चांगला आहे जीवासाठी. तर असं आहे. तर याचं शेंडा कसं आहे? खाली आहे. आणि मूळ कसं आहे? वरी आहे. वरी परमेश्वर आणि खाली माया. म्हणजे वरी मूळ हा वर परमेश्वर आहे तर तो मूळ आहे आणि खाली जे आहे माया ती शेंडा आहे. व ऊर्ध्वमूल मद शाख मस्वस्थम प्रावरम छंदांशी पर्णानी यस्त वेद सवेदवी आधस्य ऊर्ध्वम प्रसृतातस्य शाखा. आणि ह्याच्या शाखा कशा म्हणजे फांद्या कशा हे झालेले आहेत, खाली आणि वर पसरलेले. आधस्य ऊर्ध्वम प्रसृतातस्य शाखा आणि गुणप्रवर्धना ती गुणानं ह्या पोसलेल्या आहेत. ती गुणप्रवर्धा विषय प्रवाला आधस्य मुला नेनुसंततानी कर्मानुबंधी मनुष्य लोके. आणि हे इथले जीवजात जी आहे ती कर्मानं बांधलेली आहे. कर्मानुबंधी मनुष्य लोके नरूपमसे तत्वोपलभ्यते. आणि झाड असं दिसतंय की तुम्हाला कुठं उलट नाही, कुठंच नाही दिसत. तर हे झाड कुठं नरूपमसे तत्वोपलभ्यते नांतो न चादीर, त्याचा अंध बी आधी नाही नांत बी नाही, न न नांतो न चादीर न च संप्रतिष्ठा. आणि अस्वस्थ मेनम सूर्योड मुलं, अशा ह्या अस्वस्थ म्हणजे पिंपळाच्या झाडाच्या ज्या मुळ्या आहेत, अस्वस्थ मेनम सूर्योड मुलं मत्संग शस्त्रेन दृढेन चित्वा, अनासक्तिरूपी शस्त्रानं याच्या मुळ्या छेदून टाकायच्या आहेत. आणि छेदून टाकून काय करायचं आहे? आणि तत पदम तत्, त्या परमेश्वराचं पद आपल्याला शोधून काढायचे. तत पदम तत् परिमार्गितयम यस्मिन गतान निवर्तंती भूये.
हां, ते पद आपल्याला सोडून द्यायचं, तप म्हणजे शोधून काढायचं आहे. आणि तमेव चाद्यम पुरुषम प्रपद्ये, ते आद्य पुरुषाला आपल्याला प्रपद्ये म्हणजे शरण जायचं आहे, जिथून ह्या प्रपंचाची प्रवृत्ती निर्माण झाली. यत प्रवृत्ती प्रसुता पुराणी. आणि तिथं मग कसं काय पाहिजे आपल्याजवळ? तर मग आपल्याजवळ त्या धामाला जाण्यासाठी 6 म्हणजे सर्टिफिकेट आपल्याजवळ पाहिजे, 6 योग्यता आपल्याजवळ पाहिजेत. पहिली योग्यता आहे निर्माण मोह जितसंग दोषा अध्यात्म नित्या विनिवृत्त काम द्वंद्वैर् मुक्ता सुख दुःख संज्ञे गच्छन्ति मूढा पदमव्ययं तत्. म्हणजे अशा सहा काय? निर्माण मोह 1, जितसंग दोषा 2, अध्यात्मनित्या 3, विनिवृत्त कामाचार, द्वंद्व मुक्ता 5 आणि सुखदुःख संज्ञे 6. असं जर असले 6 आपल्याजवळ प्रमाणपत्र असले तर आपण त्या धामाला जाऊ शकतो. मग निर्माण मोह म्हणजे काय? या मोहातून वेगळं व्हायचं, संसाराच्या मोहातून आणि मोहातून अज्ञानातून वेगळं व्हायचं, ज्ञान घ्यायचं. निर्माण मोह जितसंग दोष म्हणजे काय? म्हणजे म्हणजे इंद्रिय ताब्यात ठेवायचे, जितसंग दोष. आणि अध्यात्म नित्य म्हणजे काय? म्हणजे नित्य परमेश्वराचं स्मरण करायचं. आणि विनिवृत्त काम म्हणजे काय? कामातून विनिवृत्त व्हायचंय, कामातून निवृत्त व्हायचंय. आणि पुन्हा काय? द्वंद्वाने मुक्ता, द्वंद्वातून मुक्त व्हायचंय, सुखदुःख संज्ञेत सुखादुःखापासून वेगळं व्हायचंय. आणि मग असा माणूस, इतक्या 6 योग्यता असलेला माणूस तो परमेश्वर प्राप्तीला जाऊ शकतो. गच्छन्ती मूढा पद्मोयम तत्. मग बाबा एकदा मी प्रवचनाला गेलो होतो आणि मी श्रीकृष्ण महाराजावर गीतेवर बोललो, तर मग मला एक माणूस म्हणला की बाबा आता सगळ्याजवळ मोबाईल झालेले आहेत, मग श्रीकृष्ण महाराजाजवळ मोबाईल आहे का नाही? मग मी म्हणलं जाऊ दे ना, श्रीकृष्ण महाराज द्या, मला काय माहीत परमेश्वराजवळ मोबाईल आहे का नाही. पण तो माणूस ऐकायला तयार नाही. तो म्हणे नाही नाही, त्याचा मोबाईल सांगा नंबर मला, म्हणजे मी त्याला फोन लावतो. ठीक आहे म्हणलं. तर मग त्याला मी मोबाईल नंबर सांगितला. 6 आकडे आहेत म्हणलं मोबाईलचे श्रीकृष्ण महाराजाच्या. पहिला आहे निर्माण मोह, हा आकडा आहे. दुसरा जितसंग दोषा, तिसरा अध्यात्म नित्य, चौथा विनिवृत्त कामा, द्वंद्वैर मुक्ता, सुख दुःख संज्ञेर. मग असा जर तुम्ही मोबाईल लावले, हे निर्माण मोह झाले, अध्यात्म नित्य नित्य परमेश्वर चिंतन केलं आणि विनिवृत्त कामातून निवृत्त झाले, तर तुमचा नंबर निश्चित परमेश्वराला लागन आणि परमेश्वर तुम्हाला बोलते. असं असं आहे मायबापो. तर मग काय करायचं आहे आपल्याला? अनासक्तीरूपी शस्त्रानं ह्या वृक्षाच्या फांद्या छेदून टाकायच्यात आणि आपल्याला परमेश्वराचं पद आपल्याला म्हणजे शोधायचं आहे, जिथून ही प्रवृत्ती निर्माण झाली. कोणची? परमेश्वर प्रपंच रचनेची प्रवृत्ती निर्माण झाली. तर मग असं कोणचं आहे परमेश्वराचं धाम? कसं आहे परमेश्वर धाम? अर्जुनाला मग अर्जुन म्हणला, देवा मग तो धाम कसा आहे? तर श्रीकृष्ण म्हणले, अर्जुना न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावक यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परम मम. म्हणजे कसं आहे, त्याला सूर्याच्या प्रकाशाची गरज नाही, स्वयंप्रकाशित आहे ते. न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावक, न त्याला चंद्राच्या शीतलतेची गरज नाही, न शशांको न पावक. आणि जर माणूस तिथं गेला, यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परम मम, पुन्हा जर माणूस तिथं गेला तर पुन्हा या नश्वर संसारात, दुःखरूपी संसारात दुःख भोगायला येण्याचं कारण नाही, कार्य काम नाही, असा हा संसार आहे. तर असं हे परमेश्वराचं धाम आहे मायबापो. आणि त्या धामाला आपल्याला जायचं आहे. तर आपल्याला धामाला जाण्यासाठी काय पात्रता पाहिजे? तर निर्माण मोह जित संग दोषा अध्यात्म नित्या विनिवृत्त काम द्वंद्वैर्मुक्ता सुख दुःख संज्ञे गच्छन्ति मूढा पदमव्ययम तत्. असं तर ह्या म्हणजे निर्माण मोह झालं पाहिजे, जितसंग दोषा म्हणजे आपले इंद्रिय जिंकले पाहिजे तुम्ही, अध्यात्म नित्य नित्य परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे, विनिवृत्त कामातून विनिवृत्त झालं पाहिजे, विनिवृत्त कामा द्वंद्वैर्य मुक्ता, द्वंद्वातून मुक्त झालं पाहिजे, सुख दुःखाच्या वेगळं झालं पाहिजे, सुख दुःख संज्ञेर गच्छन्ति मूढा पद्मव्ययम तत्. असं आपल्याला आपण जर असे झालो तर निश्चितच आपल्याला परमेश्वराचं स्थान, परमेश्वराचं जे धाम आहे ते आपल्याला प्राप्त होऊ शकते. आणि ते धाम कसं आहे? न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावक यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परम मम. आणि त्या धाम असं आहे की जिथं सूर्याच्या प्रकाशाची गरज नाही, चंद्राच्या शीतलतेची गरज नाही, आणि जिथे एकदा माणूस गेला, जीव गेला, तर पुन्हा ह्या नश्वर संसारामध्ये दुःख भोगायला येण्याची गरज नाही. असं हे ज्ञान श्रीकृष्ण महाराजानं अर्जुनाला सांगितलं. आणि शेवटच्या श्लोकात ते काय म्हणले, अर्जुना इति गुहे तमम शास्त्र मीद मुक्तम मयानग. हे असं शास्त्र हे इति गुहे तमम गुह्यशास्त्र मी तुला सांगितलं, गुहे ज्ञान सांगितलं अर्जुना. इति गुहे तमम शास्त्र मीद मुक्तम मयानग. हे अनघा, मी तुम्हाला हे ज्ञान सांगितलंय आणि हे ज्ञान ऐकून येतात बुद्धवा बुद्धिमान स्यात् कृतकृतश्च भारत, माणूस हा कृतकृत्य होतो. माय बापू, आपण ह्या 15व्या अध्यायाचे दोन टप्पे पाडू. तर इथवर हा एक टप्पा झाला आणि इथून पुढचा जो टप्पा आहे तो दुसऱ्या उद्या आपण 8 वाजता. आता आपल्याला म्हणजे एकाच टायमाला घेता येणार आहे, दोन टाईम दुपारा नाही घेता येणार. फक्त रात्री 8 वाजताच वेळ का म्हणजे नियमानं तुम्ही हजर राहा, मी बी हजर राहा जाईन. आणि मी कुठं गावाला गेलो तरी बी पण मी 8 वाजता वेगळीकडे जाऊन बसत जाईन आणि हा लाईव्ह वर्ग सुरू करत जाईन, पण तुम्हाला ज्ञान देत जाईन. तर बरं, अनेक लोक लाईव्ह येतात नाही बापू, पण ते त्याचे विषय वेगवेगळे असतात. परंतु हा जो आपला विषय आहे हा विषय अतिशय तुमच्या कामाचा आहे, तुम्हाला मोक्ष देणार आहे आणि तुमचं दुष्टपर आणि अदुष्टपर भलं करणार आहे. त्यामुळं ह्या विषय आपण तुम्ही सोडू नका आणि नित्य नियमानं हे ऐकत राहा. पण एक आहे, हे फक्त 18च अध्याय येतं आणि 18 अध्यायामध्ये आपल्याला लय झालं तर 18 दुनी 36, 36 विषय, एक एक अध्यायामध्ये दोन दोन विषय आपल्याला करू शकतो आपण. तर मग हे आपल्याला नेहमी नेहमी वारंवार एकच विषय दोनदा पुन्हा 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 सांगावं लागणार आहे. तर तुम्ही त्यात बोर होऊ नका, कारण हे ना किती बारे ऐकला तर हे गोड असं शास्त्र आहे, गुह्यतमम असं शास्त्र आहे आणि प्रत्यक्ष परमेश्वराच्या श्रीमुखातून निघालेलं आहे. आणि संत ज्ञानेश्वर ह्या शास्त्राला म्हणतात हा वेदार्थ असा गुरु, हा वेदार्थाच्या अर्थाचा, वेदाच्या अर्थाचा सागर आहे. तया निद्रित असा गुरु आणि प्रत्यक्ष परमेश्वर अनुवादिला सगळे आणि प्रत्यक्ष परमेश्वरांना अनुवादलेला हे शास्त्र आहे. बरेच शास्त्र आहेत की जे जीवानं लिहिलेले, पण हे शास्त्र जे आहे हे परमेश्वरानं सांगितलेलं शास्त्र आहे आणि अपौरुषेय आहे. तर परमेश्वरानं सांगितलेलं आहे, त्यामुळं ह्या शास्त्राला महत्त्व आहे. मग एक एक जर विषय पुन्हा डबल डबल झाला तरी तुम्ही त्याच्यात बोर होऊ नका आणि ऐकत राहा. आणि मी तुम्हाला, तुम्ही गीता उघडून बसत जा. गीतेमध्ये मी त्या जे कोणचे श्लोक झाले आपले, त्या श्लोकाचा काय अर्थ होतो हे बघत जा आणि ते बघितल्यानंतर तुम्हाला समजून जाईल की आपण याच्यामध्ये आपला कसा अर्थ होतो आणि काय सांगितलं श्रीकृष्ण महाराजांना ह्या गीतेमध्ये. तर शेवटी ते काय म्हणतात ह्या अध्यायाच्या, इति गुह्यतमं शास्त्र मिदमुक्तम मयानघ. हे गुह्य अस्त्र, गुह्य असं शास्त्र अर्जुना मी तुला सांगितलं आहे. आणि हे शास्त्र ऐकून किंवा हे काय होते माणूस कृतकृत्यच होतो. इति गुह्यतमं शास्त्र मिदमुक्त मयानघ यतत बुद्धा बुद्धिमान स्यात् कृतकृतच भारत. तो माणूस बुद्धिमान तर होतोच, परंतु कृतकृत्य होतो, म्हणजे जीवनाचं कल्याण होतं आहे. मायबापो, असं हे कल्याणकारी शास्त्र तुम्ही ऐकत चला अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि दुसरी एक विनंती करतो की आपल्याला सबस्क्राईब फार कमी आहेत, तर सबस्क्राईब तुम्ही केलं तर बरं होईल, तर सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. उद्या 8 वाजता आपण भेटू असे तुम्हाला भेटण्याचं तुम्हाला वचन देतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. जय हरी, जय हरी, जय हरी.